श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. 10वी व 12वीचे जे विद्यार्थी आहेत, जे बोर्डाची परीक्षा देणार आहेत, त्यांच्यासाठी आजचे आहेत हे खास उपाय. खूप प्रभावी उपाय आहेत जे 100% रिझल्ट देतातच देतात. स्वामी समर्थ केंद्रानुसार हे उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. मुलांच्या यशाचे बंद दरवाजे यामुळे उघडले जातील. मुलांना खूप भरभरून टक्केवारी पडण्यासाठी हे उपाय केले जातात. तर या उपायामध्ये सर्वात प्रामुख्याने म्हणजे आपली जी मुलं आहेत त्यांच्याकडून सूर्याला जल देणं, अर्घ देणं गरजेचं आहे. रोजच्या रोज एक तांब्या पाणी हे सूर्यदेवाला दिलंच पाहिजे मुलांनी. आणि हे पाणी देत असताना या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू घालायचं आहे आणि कुंकू मिश्रित पाणी हे आपल्याला जल स्वरूपामध्ये सूर्यनारायणांना अर्पण करायचं आहे. यामुळे मुलांचा सूर्य हा अतिशय बळकट बनतो, अतिशय मजबूत बनतो. काही कारणास्तव तुम्ही हे करू शकत नसाल तर रोजच्या रोज सूर्य गायत्री मंत्र जो आहे, जो आपल्या नित्यसेवा पुस्तकामध्ये आहे, नित्यसेवा जो ग्रंथ आहे स्वामी समर्थ केंद्रानुसार त्याच्यामध्ये आहे सूर्य गायत्री मंत्र, मुलांनी 24 वेळा म्हणायचा आहे. रोजच्या रोज न चुकता 24 वेळा म्हणायचा आहे. हा जो मंत्र आहे तो तुम्ही सकाळी म्हणू शकता. ज्यावेळी उठाल, आंघोळ कराल, शुचिर्भूत व्हाल, त्यावेळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचाच म्हणायचा आहे. यासोबतच तुम्हाला जर सूर्याला अर्घ देणं जर जमलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर काही हरकत नाही. नंतर तुम्ही शाळेमध्ये जायचं आहे. शाळेत ज्यावेळी तुम्ही शाळेतून घरी याल तर अशा वेळी तुम्ही घरी आल्यानंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आणि अथर्व शीर्षाचं एक एक पाठ हा पूर्ण करायचा आहे. रोजच्या रोज आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. जोपर्यंत तुमची बोर्डाची परीक्षा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे, रोजच्या रोज करायचा आहे. मुली करणार असतील, जर पिरियड वगैरे आले तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी तुम्ही ते 4 दिवस स्किप करा आणि नंतर हे स्तोत्र म्हणू शकता. मात्र मंत्र जो आहे, सूर्य गायत्री जो मंत्र आहे तो तुम्ही देवापासून लांब बसून स्वतःच्या स्वतः म्हटलात तरी देखील चालेल. अथर्व शीर्ष जर तुमच्या तोंडी पाठ असेल तर तुम्ही नाही देवाजवळ गेलात तरी तुम्ही असंच म्हटलं तरी देखील चालेल. किंवा तुमची आई असेल, तुमचे वडील असतील तर त्यांच्याकडून तुम्हाला म्हणून घ्यायचं आहे. ते कोणत्या प्रकारे हे देखील जाणून घ्या. एक तांब्या पाण्याचा घ्यायचा आहे किंवा एक ग्लास त्यांना पाण्याचा घ्यायला लावायचा आहे आणि त्यामध्ये त्यांच्या उजव्या हाताची 3 बोटे, म्हणजे जी व्यक्ती आई, समजा तुमची आई म्हणणार असेल तर आईला सांगायचं की तुझ्या उजव्या हाताची 3 बोटं ही त्या ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये बुडवून ठेवायची आहेत. अथर्व शीर्षाचं पठण एक वेळ करायचं आहे, नंतर प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण हे एक वेळ करायचं आहे आणि सूर्य गायत्री मंत्र हा 24 वेळा म्हणायचा आहे. नंतर हे जे तीर्थ आहे ते तुम्ही तुमच्या मुलीला देऊ शकता. जर तुमची इच्छा असेल की तुमच्या मुला मुलींना चांगली टक्केवारी पडावी, मात्र मुलं जर देवाच्या सानिध्यात नसतील, ती जर ही करू शकत नसतील तर तुम्ही स्वतःही सेवा केली तरी देखील चालेल. मात्र अशा प्रकारे आपल्याला मुलांना रोजच्या रोज हे तीर्थ प्यायला द्यायचंच आहे जोपर्यंत त्यांची परीक्षा पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे 28 फेब्रुवारीला संकष्ट चतुर्थी आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. मग तुम्ही हा मंदिरामध्ये घालू शकता किंवा तुमच्या घरात जे देवघर आहे त्या देवघरामध्ये जे गणपती बाप्पा आहेत त्यांना देखील घालू शकता. हा अभिषेक कोणत्या प्रकारे घालावा तर एक तामण घ्यायचं आहे, जसं की आपण संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांना सेपरेट अभिषेक घालतो त्या पद्धतीने घालायचा आहे. पंचामृताने अभिषेक घालून झाल्यानंतर साध्या पाण्याने अभिषेक करत करत आपल्याला अथर्व शीर्षाची 11 आवर्तने म्हणायची आहेत. म्हणजेच काय तर अथर्व शीर्षाचं पठण हे 11 वेळा करायचं आहे आणि हे करत असताना सतत सातत्याने जलाभिषेक हे झाला पाहिजे. मग गणपती बाप्पांना तुम्ही गळतीच्या खाली, गळती जी असते त्या गळतीच्या खाली सुद्धा ठेवू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने तुम्ही एक एक चमचा पाणी घालू शकता. आणि नंतर हे जे पाणी आहे ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे की ज्यामुळे त्यांच्या बुद्धीमध्ये वाढही होत असते. आता हा अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचं आहे. एक मूठ तांदूळ घ्यायचे आहेत आणि गणपती बाप्पांना आसन द्यायचं आहे आणि नंतर त्या आसनावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. अर्थातच ही पूजा करत असताना प्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घेणं हे गरजेचं आहे. आणि आता गणपती बाप्पांची षोडशोपचार आपल्याला पूजा करायची आहे. धूप, दीप, अक्षदा, फुले, दुर्वा ही वाहून आपल्याला पूजा करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या चरणी 2 पांढऱ्या रुईची फुले, तुमचा जर मुलगा एक असेल लक्षात ठेवा, एक मुलगा असेल तर 2 रुईची फुले आणि 2.5 आपटेची पाणी ही तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी ठेवायची आहेत. जर तुमची 2 मुले आता सध्या 10वी आणि 12वीला असतील तर तुम्ही अशा वेळी 4 रुईची फुले आणि 5 आपटेची पाणी ही गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत त्यांच्या चरणांच्या जवळ. हे चरणांच्या जवळ ठेवल्यानंतर आपल्याला एक वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, 24 वेळा सूर्यगायत्री मंत्र आणि अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे. हे पठण झाल्यानंतर आता एका मुलासाठी मी तुम्हाला सांगते, हे पठण झाल्यानंतर आपल्याला छोटासा एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 ते रुईची फुले आणि 2.5 आपट्याची पाने जे आपण गणपती बाप्पांना अर्पण केलेली चरणांच्या जवळ ती उचलायची आहेत आणि नंतर ती त्या कापडावरती ठेवायची आहे, कपड्यावरती ठेवायची आहेत. नंतर त्याची व्यवस्थित गाठ मारायची आहे आणि ही छोटीशी जी पुरचुंडी आहे ती आपल्या मुलांच्या जवळ द्यायची आहे. मुलांचे पेपर जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ही जी पुडी आहे ती मुलांच्या जवळच राहिली पाहिजे.
हा उपाय जरी छोटासा दिसत असला तर याचा प्रभाव जो आहे तो खूप मोठा आहे. मुलं ज्या ज्या वेळी परीक्षेला जातील, जो कोणता पेपर देतील तो पेपर त्यांना सोपाच जातो. अर्थातच तुमची मुलं हुशार देखील असली पाहिजेत. मुलांनी अजिबात अभ्यास केला नसेल आणि मुलं परीक्षेला गेलीत आणि तुम्ही फक्त हे वाचत बसला, मात्र मुलं जर अभ्यासच करत नसली तर अर्थातच तुमच्या मुलांना जास्त टक्केवारी पडू शकत नाही. मात्र तुमची मुलं जर खूप प्रयत्न करतायत, खूप अभ्यास करतायत आणि तरी देखील त्यांना असं वाटत असेल की त्यांना जेवढं पाहिजे, म्हणजे सपोज तुमचा मुलगा खूप हुशार आहे आणि त्याला जर 90% अपेक्षा असेल, 90% अपेक्षा असेल आणि तुम्ही जर हे उपाय केले तर साहजिकच त्या मुलगा जो आहे तो मुलगा 94% मार्क आणल्याशिवाय राहत नाही. हे शाश्वत सत्य आहे. याचा जो अनुभव आहे तो बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. तुम्ही देखील घ्यावा आणि आलेला अनुभव माझ्याशी शेअर देखील करावा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.